नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला खानदेशमधला एक असा पदार्थ दाखवणार आहे की जो वर्षातून फक्त एकदाच मिळतो खायला. आणि आमच्या आजीच्या वेळेस आमची आजी तो आम्हाला ती खाऊ म्हणून एकदा करून द्यायची. उडदाचे पापड आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर ते पापड जेव्हा केले जातात तर वर्षातून एकदाच केले जातात आणि वर्षभर स्टोरेज केले जातात. तर ते खानदेशमध्ये बनवले जातात. पीठ छानपैकी कुटलं जातं, भिजलं जातं आणि कुटल्यानंतर ह्या अशा त्याला लाट्या म्हणतात. तर ह्या लाट्यांना लाटून पापड तयार केला जातो. परंतु आम्हाला मुलांना आमची आजी शेंगदाण्याची चटणी टाकून त्याचा सुंदर असा काही खाऊ बनवून द्यायची. जर तुम्हाला पापडांच्या लाट्या मिळाल्या तर तो नक्की करून पहा. तर बऱ्याच जणांनी खाल्लेला असेल. तर खानदेशमध्ये असा एक मुलांसाठी खाऊ केला जायचा. पापडं लाटू लागली तर प्रत्येकांना आजी असा शेवटी बनवून द्यायची. आता याचा मी अर्धाच पापड लाटणार आहे, पूर्ण पापड लाटायचा नाही आहे आपल्याला, अर्धाच लाटायचा आहे. हे पहा, मी मस्त असं अर्ध पापड लाटलेला आहे, म्हणजे थोडा जाडसर आहे तो पापड. त्यावर तेल टाकलेलं आहे, तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे छान. आणि पापड लाटल्यानंतर सगळ्यात शेवटी तो खाऊ मिळायचा. शेवटी 2-3 अशा लाट्या उरवल्या जायच्या आणि प्रत्येकाला दिला जायचा. आता तो कसा मिळायचा आणि कसा बनवला जातो ते पहा. यावर ही खानदेशी शेंगदाणा चटणी, याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकतात. सुंदर अशी शेंगदाणा चटणी मी बऱ्याचशा पदार्थ दाखवले, त्यामध्ये ती यूज केली जाते, वापरली जाते. बाजरीची भाकरीसोबत खाल्ली जाते किंवा वेगवेगळ्या प्रकारचे खुडे दाखवते मी, मुळ्याचा खुडा किंवा कुठले मनोहरा वगैरे जे दाखवले त्यामध्ये ती चटणीचा वापर खूप भरपूर प्रमाणात केला जातो. तर आता हा चटणी टाकली आहे आणि आता आपण असे 2-3 प्रकार केले जायचे. हे पहा, असा मस्त आणि असा खाल्लं जायचं. त्यानंतर आणखीन एक प्रकार दाखवते मी. अगदी गोल करायचं रोलसारखं, हा असा रोल केला जायचा आणि हा प्रत्येकाला 2-2 तुकडे करून किंवा अख्खा अख्खा दिला जायचा. अगदी सुंदर चटपटीत असा खाऊ आहे, चटपटीत असा लागतो, कारण पिठामध्ये खूप सुंदर असे हिंग आणि मसाले टाकलेले असतात. त्या पिठाची, ओल्या पिठाची चव असते आणि त्यावर तेल आणि शेंगदाणा चटणी, अगदी मस्त असं तोंडाला पाणी सुटतं. ज्यांनी कोणी खाल्लं असेल त्यांच्या तोंडाला नक्कीच पाणी आलं असेल आणि खावंसं वाटत असेल. तर चला मग मस्त असे पापडांचं सीझन आलेलं आहे, पापडं बनवा आणि हा असा मस्त खाऊ करून बघा. असेच खानदेशमधले दुर्मिळ रेसिपींचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर इतरांनाही पाठवा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर अशा रेसिपीमध्ये आणि मस्त असा आता मी हा रोल खाणार आहे.